नमस्कार प्रिय मित्रांनो, मी लेखक Anil Baburao Shinde. मी एक नवीन कथा लिहिली आहे. त्या कथेचं वाचन मी खास तुमच्यासाठी करणार आहे. आपला जास्त वेळ न घेता मी कथा वाचनाला सुरुवात करतो. कथेचं नाव आहे दारुचा एक थेंब. ही कथा आहे दारू पिणाऱ्या माणसाची. तो माणूस दररोज पहाटे लवकर उठून दारूचं दुकान गाठायचा. गावातील देशी दारूचं दुकान त्याचं नेहमीचंच ठिकाण होतं. पहाटे 4ला उठून दारू पिणारा तो गावातला एकमात्र माणूस होता. पहिला ग्राहक म्हणून त्याचं स्वागतही जोरदार व्हायचं. त्याच्यासाठी दारूचं दुकान उघडलेलं असायचं. त्याला पहाटेच दारू लागायची. दारू प्यायला मिळाली नाही तर त्याचे हातपाय थरथर कापत असत. तो नियमित 24 तासातून दर 6 तासाने दारू प्यायचा. म्हणजे जवळजवळ 4 वेळा तो दारू प्यायला यायचा. पण गेल्या महिन्यापासून त्याचं दारू पिणं फारच वाढलं होतं. दिवसातून 4 वेळा दारू पिणारा आता 8 वेळा दारू प्यायला लागला होता. म्हणजे दर 3 तासाने दारू प्यायला लागला होता. तो कितीही दारू प्यायला असला तरी त्याने दारू प्यायचा त्याचा नित्य नियम कधीच तोडला नाही. पण आज मात्र तो दारू प्यायला आलाच नाही. दारू विकणारा त्याची चातक पक्षासारखी वाट पाहत होता. त्याला त्या बेवड्याची वाट पाहता पाहता झोप लागली होती. तरी तो आल्याशिवाय तो झोपायचा नाही. हा गावातला एकमेव दुकानदार होता जो एका ग्राहकासाठी आपलं दारूचं दुकान पहाटे उघडायचा. त्याला दारू देऊन मग पुन्हा दुकान बंद करून झोपायचा. आज मात्र या बेवड्याने हद्दच केली. अहो 2 तास झाले, 3 तास झाले, पण हा बेवडा दारू प्यायला आलाच नाही. म्हणून काय झालं असावं म्हणून हाच बघायला गेला त्या बेवड्याच्या घरी. घरी गेल्यानंतर पाहिलं तर काय, तो बेवडा बेशुद्ध अवस्थेत त्याला सापडतो. त्या बेवड्याला रक्ताची उलटी झाली होती.
तो बेवडा उत्तम चित्रकार होता हे त्या दारू विकणाऱ्या माणसाला अजिबात माहीतच नव्हतं. गावात राहून सुद्धा त्याच्या घरात एवढे वेगवेगळ्या पद्धतीने रेखाटलेले चित्र होते की विचारायची सोयच नाही. एवढा भारी चित्रकार दारूच्या आहारी गेला तरी कसा? दारू विकणारा आता विचार करू लागला, कोण कोण कोणत्या कोणत्या कारणाने दारू प्यायला येतात त्याच्याशी मला काही कर्तव्य नाही. मला फक्त पैशाशी मतलब, मला पैसे मिळतात ना बस. दारू विकणारा मनातल्या मनात विचार करू लागला की मी दारू विकून भरपूर पैसे कमावले, दुनिया मरे मुझे क्या. या बेवड्याने आदल्या रात्री उशिरापर्यंत जागून व्यसनमुक्ती या विषयावर एक चित्र काढलं होतं. ते चित्र असं होतं की तो दारूच्या काचेच्या मोठ्या ग्लासमध्ये पडलाय, त्याला अजिबात पोहता येत नाही. मला वाचवा, मला वाचवा, या दारूच्या ग्लासाच्या बाहेर काढा असं त्याने ग्लासाच्या वर कंसात लिहिलं होतं आणि त्या ग्लासात मोठ्या बॉटलमधून दारू ओतली आहे, ग्लास भरत आहे. बॉटलमध्ये दारू ओतणाराही तोच होता आणि ग्लासात दारूत बुडत असणाराही तोच होता. त्याचं ते शेवटचं चित्र होतं. असं त्या दारू विकणाऱ्या माणसाला त्या चित्रकाराचा शेजारी सांगत होता. तो त्या दारू विकणाऱ्या माणसाला सांगत होता की याला दारू पिता पिता अचानक रक्ताची उलटी झाली, तो ओरडायला लागला होता, म्हणून मी बघायला आलो इथे. तर मला म्हणाला, मला मरणापूर्वी शेवटचं चित्र काढायचं आहे. ब्रश, पेन, चित्र काढायचा कागद असलेला पेपर बोर्ड माझ्या समोर जमिनीवर ठेव. तो त्या चित्रकाराचा अभिनय करून दारू विकणाऱ्या माणसाला सांगत होता. पुढे तो म्हणाला, अहो त्याच्या अंगात अजिबात त्राण उरले नव्हते, प्रचंड वेदना त्याला होत होत्या, परंतु त्याला हे शेवटचं चित्र पूर्ण करायचं होतं.
जमिनीवर झोपून वेदनेने विव्हळत त्याने शेवटचं चित्र पूर्ण केलं माझ्या डोळ्यादेखत. चित्र काढताना त्याला 2-3 वेळा प्रचंड रक्ताच्या उलट्याही झाल्या होत्या, पण त्याने हे चित्र पूर्णच केलं. मग तो मला म्हणाला, मित्रा, माझं हे चित्र तुझ्या घरी घेऊन जा. म्हणून ते चित्र माझ्या घरी मी घेऊन गेलो आणि पुन्हा त्याला भेटायला आलो तर मला तुम्ही इथे दिसला. आता काय करायचं या विचारात दोघे पडले होते, कारण त्या बेवड्या चित्रकाराचा श्वास अजून थांबला नव्हता. अतिशय मंद गतीने श्वास सुरू होता. दारू विकणाऱ्या माणसाच्या मनात त्या चित्रकाराविषयी अहो करुणाच जागृत झाली की याला आपण सरकारी दवाखान्यात घेऊन जाऊ. मग दारू विकणारा त्या बेवड्या चित्रकाराला सरकारी दवाखान्यात घेऊन जातो. अतिदक्षता वॉर्डमध्ये त्याला ठेवलं जातं. तो बेवडा चित्रकार 3 महिने कोमामध्ये होता. त्याचा लिव्हर डॅमेज झाला होता. कोमातून बाहेर पडल्यावर अजून 3 महिने तो दवाखान्यातच पडून होता. नाकातोंडात नळ्या कोंबल्या होत्या. त्याला प्रचंड त्रास, वेदना होत होत्या. त्याला भेटायला गावातील लोक जेव्हा यायची तेव्हा प्रचंड घाबरायची त्याला पाहून. किडकिडा झाला होता. दवाखान्यातून परत आलेल्या माणसांना त्या बेवड्या चित्रकाराचं शेवटचं व्यसनमुक्तीवरचं चित्र दाखवलं जायचं. असं त्याला कोणीही सांगितलेलं नव्हतं, पण तो स्वप्रेरणेनं असं करत होता. पण त्यामुळे झालं असं की त्या दारू पिणाऱ्या माणसाची अवस्था पाहून, त्यांनी व्यसनमुक्तीवरचं काढलेलं चित्र पाहून गावात कोणाची हिंमत होत नव्हती दारू प्यायची.
बघता बघता या चित्रकाराला दवाखान्यातून रजा मिळेपर्यंत गावातील सर्व लोकांची दारू सुटली होती. संपूर्ण गाव व्यसनमुक्त झालं होतं. त्या दारू विकणाऱ्याचं दुकान बंद पडण्याची वेळ आली होती. पण त्या दुकानदाराला आशा होती की ज्या माणसाचा मी जीव वाचवला आहे तो दारू प्यायला नक्कीच येईल. पण डॉक्टरांनी त्या चित्रकाराला आधीच सांगितलं होतं की तुमचा हा पुनर्जन्म आहे, तुमचा जीव वाचवणं शक्य नव्हतं तरी तुम्ही वाचला आहात. पण आता तुम्ही दारूच्या थेंबाला जरी हात लावला आणि दारूचा एक थेंब जरी तुमच्या पोटात गेला तर तुमचं जगणं अशक्य होईल. त्याच दिवशी तुमचा मृत्यू निश्चित आहे. तुम्हाला ज्या माणसाने जीवदान दिलं, ज्याने तुम्हाला दवाखान्यात आणलं होतं, त्याचे आभार माना. चित्रकार त्या डॉक्टराला त्या माणसाचं नाव विचारतो की मला दवाखान्यात कोणी आणलं? तर ते नाव ऐकून त्या चित्रकाराला धक्काच बसतो. ज्याच्याकडून मी आयुष्यभर दारू प्यायलो त्यानेच मला वाचवलं. काही का असेना, माझा जीव घेणाराच माझा जीव देणारा ठरला आहे. म्हणून त्याने त्याचे आभार मानण्यासाठी तो दारू विकणाऱ्या माणसाच्या घरी जातो. तर तो दारू विकणारा याचं जोरदार स्वागत करतो. दारू विकणारा म्हणतो की मला वाटलंच होतं की तू नक्कीच माझ्याकडे दारू प्यायला येणार. तुझ्यामुळे मी दारूचं दुकान बंद केलं नाही, कारण तू नियमित दारूचं सेवन करणार आहे. तुला बघून न दारू पिणारे सुद्धा वाढतील. आज तुला माझ्याकडून दारू फुकट. मी आज तुला दारू फुकट पाजणार आहे, पण उद्यापासून मी पैसे घेणार आहे. आता तो चित्रकार त्याला काय म्हणतो, नीट ऐका.
दादा, मी दारू सोडली. मी इथे फक्त तुमचे आभार मानायला आलो आहे की तुमच्यामुळे मला जीवदान मिळालं. दारू विकणारा त्याच्यावर भडकतो, त्याला शिव्या देतो, त्याला हकलून लावतो. तुला मी दवाखान्यातच घेऊन जायला नव्हतं पाहिजे. अरे तुझ्यामुळे माझं दारूचं दुकान बंद करण्याची वेळ आली. तू तेव्हाच मेला असता तर बरं झालं असतं. माझा धंदा तुझ्यामुळे बंद पडला. त्या चित्रकाराला त्याचा क्षणात रागही येतो, पण जुन्या आठवणींना उजाळाही देतो. त्या आठवणींना हद्दपार करायचं होतं त्याला. जीवदान देणाऱ्या माणसासाठी पुन्हा दारू प्यावी हे मात्र त्या चित्रकाराला पटत नव्हतं. मग काही दिवस जातात. दारू विकणारा आता गावात दूध विकू लागतो. आता दारूच्या धंद्यापेक्षा त्याचा दुधाचा धंदा तेजीत चालला होता. पूर्वी दारू विकून तो पैशासोबत लोकांच्या शिव्या शाप कमवायचा, पण दारू विकायला सुरुवात केल्यापासून तो आता पैशासोबत लोकांचे आशीर्वाद कमावत आहे. इकडे या चित्रकाराच्या त्या शेवटच्या क्षणी काढलेल्या चित्राची बोली लागते. त्या चित्राला एक मोठा व्यापारी 50 लाख रुपयाला विकत घेतो. हा चित्रकार त्याच्या शेजाऱ्याला पक्क घर बांधून देतो आणि त्याला एक दुकान सुरू करायला सुद्धा मदत करतो. आणि तो चित्रकार गावात फार मोठं व्यसनमुक्ती शिबिर सुरू करतो. आता वेगवेगळ्या गावातली माणसं दारू सोडवण्यासाठी त्या चित्रकाराकडे येतात. त्या व्यसनमुक्ती केंद्रावर यापूर्वी दारू विकणाऱ्या माणसाकडून दूध सप्लाय करतो. हा चित्रकार आज नियमाने 2 वेळा म्हणजे 24 तासातून 2 वेळा म्हणजे सकाळी आणि रात्री दूध पिण्यासाठी त्याच्याच दुकानात जातो.
याने मात्र मैत्री सोडली नाही. पूर्वी दारू प्यायला जात होता, आता दूध प्यायला जातो. कथा संपूर्ण. लेखक अनिल बाबुराव शिंदे. प्रिय मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर लाईक करा, आपल्या प्रिय मित्रांना ही कथा शेअर करा आणि अजूनही तुम्ही Anil Baburao Shinde YouTube channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.